बावीस मार्च जागतिक जलदिन. जागतिक जलदिन हा एक आंतरराष्ट्रीय दिवस आहे. प्रतिवर्षी बावीस मार्च रोजी हा दिवस साजरा करण्यात येतो. पाणी म्हणजे पृथ्वीचे स्पंदन, जीवनसृष्टीसाठी जीवन. पाण्याविना नाही प्राण, पाण्याचे तू महत्त्व जाण. प्रत्येकाचा एकच नारा, पाण्याची काटकसर करा. पाणी आहे जेथे, भविष्य आहे तेथे. स्वच्छ आणि ताज्या पाण्याच्या नैसर्गिक स्रोतांची काळजी घेणे व त्यांच्या शाश्वत संरक्षणासाठी कार्यरत राहणे याचा संदेश देणे यासाठी या दिवसाची योजना केली गेली आहे. थेंब थेंब वाचवू पाणी, आनंद येईल जीवनी. बचत पाण्याची गरज काळाची. पाणी वाचवा, जीवन वाचवा. पाण्याचे करा संरक्षण, वसुंधरेचे होईल रक्षण. पाणी हे निसर्गाचे अनमोल रत्न, त्यास वाचवण्याचा करू प्रयत्न. थेंबे थेंबे तळे साचे. पाणी वाया घालवू नका, हे मर्यादित आहे. जलसंवर्धन करूया, भविष्य घडवूया. वाचवाल पाणी आणि राबवाल जलनीती, तर पळून जाईल दुष्काळाची भीती. पाणी वाचवा, भविष्य घडवा. पाणी अडवा, पाणी जिरवा, रानबाग फुलवा. दुष्काळाची संपविण्या आपत्ती, दक्षतेने वापरावी जलसंपत्ती. पाणीच आहे जीवनाचा आधार, पाण्याविना शक्य नाही जीवनाचा उद्धार. जाणा महत्त्व पाण्याचे, कल्याण होईल जीवनाचे. नवपिढीचा नवा मंत्र, कमी पाण्यात जादा सिंचन क्षेत्र. दुष्काळावर मात करू, सुनियोजित पाणी वापरू. प्रत्येक थेंबाला महत्त्व देऊया, जागतिक जलदिन साजरा करूया. पाणी वापरा जपून, भविष्य राहील टिकून. पाणी फक्त ही एक साधनसंपत्ती नाही, ती एक जबाबदारी आहे. चला त्याचे जतन करूया. पाणी ही निसर्गाची जीवनरेखा आहे. चला त्याचा वापर सुज्ञपणे आणि जबाबदारीने करूया.
वाणी आणि पाणी जपून वापरा. वाणी जपली तर वर्तमानकाळ चांगला राहील आणि पाणी जपलं तर तुमचा भविष्यकाळ शाबूत राहील. धन्यवाद.
वो देख, नारियल खा रहा है.